मित्रांनो, हे गोदरेजचं क्रम्स आपण वापरतो, लेयर फीड, ठीक आहे. तर ह्याचा खूप चांगला रिझल्ट येतो, कोंबड्या चांगल्या अंडी देतात आणि आपण गाडीमध्येच आणतो, गाडीचा मस्त चांगला वापर करून घेतो. आता एक गोणीला आम्हाला 100 रुपये भाडं द्यायला लागते. आता मग काय करतो, मग आपल्या गाडीतच आणतो, म्हणजे आपले 200 रुपये पण वाचतात आणि वेळच्या वेळी जेव्हा पाहिजे तेव्हा आपण घेऊन येतो. कुकी का बीमारी ठीक हुआ?
अरे आराम है, बढ़ नहीं रहा है, लेकिन थोड़ा थोड़ा सूख रहा है सब। बोलता है टाइम जाएगा
कि क्या हो क्या रहा है वो?
डॉक्टर। अरे उसके जबान में भी आया है,
हाँ यार,
उसकी जीभ में भी आया है वो फोड़ी।
है क्या, लेकिन वो क्या चीज़ है?
वो इन्फेक्शन कैंसर जैसा बोलता है वो। उसके वजह से तो वो फूटा था ना, जब भी तो कीड़ लगा था। मेरे को लगता है नखबिक से खुजली किया और उसको कीड़ आया बाद में।
ओ उसको सड़े हुए अंडे खिलाए ना, इसकी वजह से हुआ है वो सब.
अरे वो सब खाए थे यार।
वही उसके जैसे, उसकी वजह से हुआ,
नहीं। हाँ किसकी?
वो सड़े हुए अंडे खिलाए ना.
नहीं, खाने को तो बहुत लोग खाते, मतलब खाते हैं ऐसा, दूसरे कुत्ते भी खाते हैं।
तर हाँ, उसकी वजह से ही हुआ वो.
रहेगा कुछ तो रहेगा ही।
ठीक आहे, तर आता आपल्या कोंबड्या इकडे कोंबड्या आपल्या बघू शकता. वॅक्सिन करायचं आहे मित्रांनो. पाणी पूर्ण सुकलेलं आहे, दोन याच्यामध्ये पाणी आहे, तिकडे पाणी आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने इकडे आहे व्यवस्थित असं. दुपारच्या वेळेस पक्षी आराम करते. पहिल्यांदा 2 कोंबड्या खूड होत्या, आता 3 कोंबड्या झाल्या. काय का हे बघा, हे किती दिवस झाले खूड आहे, म्हणजे तिला काहीच फरक नाही पडत, नुसतं कंटिन्यू. जर तुम्ही ह्या कोंबड्यांना जर लवकर उठवलंच नाही तर कंटिन्यू त्या बसूनच राहते. बघा आता तिने खाल्लेलं आहे आणि ती झाली, ही झाली. बघा ही थोडीशी ना, हे बघा ह्या पद्धतीने कोंबडी आपण खूड आहे का ओळखू शकतो, कारण बऱ्याच जणांना कोंबडी काय खूड आहे कशी आहे ती ओळखताच येत नाही आहे. तर आपण ह्या पद्धतीने ओळखू शकतो की कोंबडी खूड आहे.
हां हां. आणि इकडे आपण सांगितलं होतं की जाळी आपल्याला काढून घ्यायची आहेत, तर जाळी बऱ्यापैकी काढलेली आहेत. त्याच्यानंतर इकडे तूस जो आपण पसरणार होतो, म्हणजे तूस काढणार होतो, तोही व्यवस्थित सगळा पूर्ण पण चेंज केला आहे. फवारणी लागली. ॲक्च्युली काय झालं की आता बघत असाल तर कोंबड्या बघा, प्रत्येक याच्यामध्ये कोंबडी बसलेली आहे. ठीक आहे. तर आपण कोंबड्या अंड्यावर बसवायचं काम चालू केलेलं आहे. बघा प्रत्येक डब्यामध्ये कोंबडी आहे. आता डबे ॲक्च्युली आपल्याला कमी पडत आहेत, कारण तुम्ही बघत असाल प्रत्येक डब्यामध्ये कोंबडी आहे. बघू शकता प्रत्येक डब्यामध्ये कोंबडी आहे. आपल्याला आता डबे कमी पडत आहेत. कारण कसं माहिती आहे का, आपल्याकडे कोंबड्या भरपूर आल्या आणि त्या खूड झाल्यात, त्याच्यामुळे काही तिकडे खूड झालेले आहेत, काही तिकडे बसलेली आहे, ती उलट्या पिसामध्ये तिकडे बसलेली आहे, बाकी इकडे ही खूड झालेली आहे. तर ह्या आता ज्या आपल्या कोंबड्या खूड झाल्यात त्यांचं जे आता कसं आहे की ह्या साईडला सुद्धा आपल्याला डबे लावणं गरजेचं आहे. आता काय होतं की ह्या जर अंड्यावर बसलेल्या असत्या कोंबडी इकडे, तर त्याच्यामध्ये जी दुसरी कोंबडी असते जी अंडी देणारी असते त्याच्यामध्ये येऊन ना काय करते तर अंडी देते. आणि अंडी दिल्यावर काय होतं की जुनी नवी अंडी अशी असतात आणि त्याच्यामुळे मग आपल्याला भरपूर प्रॉब्लेम येतो. तर त्यासाठी आपल्याला कसं आहे की आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. एक तर त्या अंड्यांना काय करू शकता की तुम्ही मार्किंग करू शकता आणि ठेवू शकता, किंवा मग आता एक काम करायचं, आपल्याला डबे इकडे लावून घ्यायचे आहेत आणि त्याला पूर्ण अशी जाळीने कवर करायचं, म्हणजे दिवसातून एक वेळा दोन वेळा आपण सोडू शकतो या हिशोबाने. तर ते नियोजन करूयात. जे डबे आहेत ते आपल्या माझ्या मते आता आपण ह्या भिंतीवर वर असं लटकवून घेऊयात, म्हणजे त्या पद्धतीने कसं होईल की व्यवस्थित आपले दोन लेअर होतील, किंवा मग अजून एक्स्ट्रा डबे आणून ते वरती असं लावून घेतो, म्हणजे ते आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ठीक आहे. बाकी जाळे अजून तिकडे बऱ्यापैकी राहिलेत, ह्या साईडला राहिलेले आहेत, तर ठीक आहे, एवढं बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि मित्रांनो आता एवढी महिने झाले इथे तुम्ही बघू शकता की पाईप लावल्याचा काय फायदा आहे, अजिबात कुठे घाण नाही आहे, जी काही विष्ठा पडते ती पूर्ण खाली पडते. माझ्या माणसांनी इकडे डोकं चालू केलं लावलेलं या पद्धतीने अंडी देण्यासाठी, अंडी उबवण्यासाठी, पण ॲक्च्युली काय झालं की थोडंसं अजून रुंद पाहिजे होतं, म्हणजे एक वीट जर इकडे असती ना तर एकदम जबरदस्त जुगाड झाला असता. नॅचरल पद्धतीने आपण इथे कोंबड्या बसून हे केल्या असत्या. जशी ही कोंबडी बसली इथे तुम्हाला दिसत असेल बघा, आता इथे ही अंड दिलेलं आहे. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने जरी तुम्ही करत असाल तरी चालेल. फक्त काय आहे की हा जो जुगाड आहे तो अजून एक वीट इकडे असती आणि मग त्याच्यामध्ये कसं आहे की एक नॉर्मली राऊंड जरी केलं असतं, म्हणजे जसं घमेलं असतं त्या पद्धतीने जरी केलं असतं तरी पण खूप छान झालं असतं. पण कसं आहे की <laughs> मेस्त्री असतात त्यांना किती सांगा, ते स्वतःचं डोकं वापरणारच, म्हणजे आपण सांगितलं तरी त्यांच्या म्हणण्यानुसारच ते करणार. ठीक आहे. तर आता इकडे तूच टाकला आहे तरी पण तूच बघा किती लगेच खराब व्हायला लागला. तर कसं आहे की आपल्याला जास्त कोंबड्या असल्या की आपला तूस लवकर खराब होतो. मग आपले लोक विचारतात की कशा पद्धतीने कधी चेंज केला पाहिजे, काय केलं पाहिजे. तर मित्रांनो त्यासाठी कसं आहे की तुम्हाला 50% तरी तूस दिसला पाहिजे, या हिशोबाने नियोजन करा, काहीच प्रॉब्लेम नाही येणार. ठीक आहे. बाकी इकडे तुसाची गोण आहे तर ती पूर्ण पक्ष्यांनी खायला लावले, फाडून टाकले. ठीक आहे. तर या पद्धतीने सध्या इकडे आपलं पूर्ण नियोजन चालू आहे. दुपारच्या वेळेस जास्त पाणी ठेवा, म्हणजे काय होणार आहे की पक्ष्यांना जास्त त्रास नाही होणार, पाणी प्रॉपर भेटेल आणि पक्षी स्ट्रेसमध्ये नाही जाणार. ठीक आहे. तर बाकी बघत असाल तर भरपूर असं कडक ऊन आहे आणि त्या कडक उन्हामध्ये कोंबड्या इकडे तुम्हाला फिरताना दिसत असतील. ठीक आहे. तर मित्रांनो आता काय झालं आहे की आपण राजहंसासाठी जे पाणी इकडे ठेवलं आहे त्याच्यामध्ये राजहंस येतो आहे. तर ॲक्च्युली आता मी एका ठिकाणी फिमेल बघितल्यात, पण त्याच्यामध्ये पण दोन नर निघालेत. त्यांचं आधी म्हणणं होतं की फिमेल आहेत, पण आता बघत असाल तर राजहंस किती मस्त असं पोहतोय. आणि वर्षाकाठी मित्रांनो राजहंस मला तर वाटतं की 12 ते 8 ते 12 अंडी देत असेल, त्यापेक्षा जास्त देणार नाही. कारण आपल्या फार्मवर जी राजहंस आहे ती खूड झालेली आहे, म्हणजे ती अंड्यावर बसलेली आहे. ठीक आहे. आणि त्याच्यामुळं काय झालं आहे की तिने फक्त 6च अंडे दिलेत. त्याच्यामुळं मला तरी वाटत नाही की खूप जास्त ह्या जाती अंडी देत असतील, कमी देत असतील. म्हणून 5,000 6,000 रुपये जोडीने हे विकलं जातं. ठीक आहे. बघा आला बाहेर, चल ये ये ये. आता जर त्याच्या जोडीची जी फिमेल होती ती जर राहिली असती आतापर्यंत तर तीसुद्धा अंडी दिली असती तिने, कारण त्यांचा अंडी द्यायचा सीझन आता चालू झालेला आहे. ठीक आहे. आणि गरमीमध्ये मित्रांनो तुम्ही जास्त कोंबड्यांना फीड देऊ नका, कारण हीट जनरेट होते आणि पक्ष्यांना प्रॉब्लेम्स येतात, म्हणजे अटॅक वगैरे होऊन पक्षी मरू शकतो. पाणी भरपूर ठेवा आणि स्वच्छ ठेवा. आता हे बघत असाल तर इकडे काय आहे की स्टँड न लावल्यामुळं जे काय आहे घाण ती पूर्ण भांड्यामध्ये पडते. आता इकडे बघत असाल तर फ्री रेंजमध्ये मस्तपैकी कोंबड्या ह्या फिरतात आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी चालू आहेत. ठीक आहे. तर तिथे एक कोंबडी आहे, ती एकदम सुस्त झालेली वाटते. तिला काय झालंय का बघूयात. तर हिला मित्रांनो एक डोळा तिचा पूर्ण बंद झाला आहे, हिला कोरायचा आहे. तर तिचा कोरायजासाठी आपल्याला कोरायचा जर असेल तुमच्या इथे तर त्याला काय करायचं की अमॅकॅसिन किंवा झेंटा असं 1-1 ml घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 ml NS घ्यायचं आणि 0.5 ml आपण ह्या पक्ष्यांना देऊन टाकायचं. म्हणजे काय होतं की तो रोग जास्त स्प्रेड होत नाही आणि कुठेतरी कोरायचाला कंट्रोल करता येतं. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण जर नियोजन केलं तर तुम्हाला खूप असा चांगला फायदा होऊ शकतो. ठीक आहे, आणि अजून सांगण्यासारखं दाखवण्यासारखं जे आपलं रेग्युलर आहे तेच आपण दाखवतो. खाद्य नियोजन, पाणी नियोजन, मेडिसिन नियोजन, वॅक्सिनेशन ह्याच गोष्टी आपण दाखवतो. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन करत असाल. काय रे काय, तर हे जे आहेत ना हे सिक्युरिटीचं काम करतात. एखादी अनोळखी व्यक्ती आली ना की लगेच ओरडायला सुरुवात करतात आणि त्या पद्धतीने यासाठी आपण आपल्या फार्मवर एखादं तरी हे ठेवलं पाहिजे. मित्रांनो, आता हा कोंबडा जो आहे ना बघा, याला तुरे किती आहेत बघू शकता. त्याचे 3 तुरे, 4 तुरे, 5 तुरे, 6 तुरे असं जे सांगतात ना, तर ह्या पद्धतीचं जवळपास याला 4 का 5 तुरे जे दिसत आहेत तर ह्या पद्धतीने हे तुरे आहेत. तर अशाच पद्धतीने पूर्ण नियोजन चालतं मित्रांनो. व्यवस्थित सगळ्या गोष्टी जर तुम्ही प्रॉपर वॅक्सिनेशन, प्रॉपर जर सगळ्या गोष्टी ठेवल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. नाहीतर तुम्ही जर वॅक्सिनेशन नाही प्रॉपर ठेवलं, खाद्य जर चांगलं नाही दिलं तर तुमच्या इथे भरपूर असे रोग येऊ शकतात. तुमचा पक्षी जो आहे मरू शकतो आणि तुमचा कुडपानामध्ये लॉस होऊ शकतो. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.